Snehnils Art Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी पवित्र पोर्टल माध्यमातून भरतीची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. सोबतच जे शिक्षक आता आपल्या कार्यकाळात उपस्थित आहेत त्या सर्वांच्या त्या सर्व शिक्षकांनासुद्धा धोक्याची घंटा या शासनाच्या या बातमीच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. आडमार्ग आडमार्गाने आडमार्गाने शाळा बंद करण्याचा घाट, कमी पटसंख्या असल्यास शिक्षक नामंजूर. बघा, किती पटसंख्या असल्यानंतर शिक्षक असायला पाहिजे, किती पटसंख्या असल्यानंतर किती शिक्षक, असं शासनाने या ठिकाणी आता दिलेलं आहे. परंतु ज्या ठिकाणी वीसपेक्षा कमी पट असेल किंवा दहापेक्षा कमी पट असेल अशा शाळा ज्या आहेत त्या शाळा शासन बंद करून त्याचं समायोजन करत आहे आणि यामुळे कितीतरी शिक्षक यापासून वंचित राहणार आहेत आणि ते अतिरिक्त ठरणार आहेत. सोबतच जे विद्यार्थी अभ्यास करत आहेत, पवित्र portal T E T C T E T pass आहेत, या सर्व मा विद्यार्थ्यांना मात्र त्यांच्या तोंडाला पाणी पुसलं जाणार आहे किंवा विद्यार्थी मित्रांनो यावरती आपल्यावर नाकर्तेची वेळ येणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. बघा बातमी काय आहे आणि ही लोकसत्ताची बातमी आहे आणि लोकसत्ता पेपर हा ऑथेंटिक पेपर असते आपल्याला माहिती आहे. बघा, मुंबई कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्यात येणार नाहीत अशी ग्वाही सरकारकडून वारंवार देण्यात येत असली तरीही आणि शाळा बंद करण्याचा निर्णय झालेला नसल्याचे खुद्द उच्च न्यायालयात सांगण्यात आलेले असले तरीही राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळांवरील गडा गंडांतर पूर्णपणे टळलेले नाही. शाळा बंद करण्याची थेट भूमिका न घेता शिक्षकपद मंजूर न करण्याचा आडमार्ग शासनाने अवलंबलेला आहे. पहा, जरी शासनाने हायकोर्टामध्ये सांगितलेलं असेल की आम्ही शाळा बंद करणार नाही किंवा काही करणार नाही, परंतु आडमार्गाने म्हणजे दुसऱ्या वाटेनं मात्र ही शाळा बंद करण्याचा प्रयत्न या ठिकाणी दिसत आहे, जी शिक्षक संख्या त्या ठिकाणी कमी करून अतिरिक्त करून. समोर काय झालं, राज्यातील शाळांची संचमान्यतेची प्रक्रिया सुरू आहे. संचमान्यता म्हणजे विद्यार्थी संख्येनुसार शाळेत किती शिक्षक असावेत यानुसार शिक्षकांची पदांची मंजुरी, हे लक्षात घ्यायचं आहे. शाळांनी संचमान्यतेसाठी तपशील भरण्यास सांगण्यात आले आहे. त्यानुसार सहावी ते आठवीच्या वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांना शिक्षकांचे एकही पद दाखवण्यात आलेले नाही. पहा, सहावी ते आठवीचे जे आहे वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी एकही पद दाखवलेलं नाही शिक्षकांचं. म्हणजेच अशा शाळांना शिक्षकांनी शून्य पदे मंजूर असतील, शून्य पदे असतील म्हणजे सहा ते आठवीकरता जर तुमचं वीसपेक्षा कमी पटसंख्या असेल तर तिथे शिक्षक नसेल, जे आधीचे शिक्षक असतील तेच त्या ठिकाणी समायोजित करतील आणि तेच त्या वर्गांना शिकवतील. त्यामुळे शाळा बंद नाहीत पण शिक्षकही नाहीत असे चित्र निर्माण झालेले आहे. बघा शासन निर्णयात काय आहे तर कंत्राटी आणि कंत्राटी एक नियमित शिक्षक अशी पदे मंजूर करण्यात आलेली होती. सहावी ते आठवीला वीसपेक्षा कमी पटसंख्या संख्येसाठी दोन पदे मंजूर करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात प्रक्रिया सुरू असताना संकेतस्थळावर सहावी ते आठवीची कमी पटसंख्येच्या शाळांसाठी शून्य शिक्षक मंजूर असल्याचे दिसत असल्याचे शिक्षकांनी सांगितले आहे. त्याला शिक्षक विभागातील अधिकाऱ्यांनीही नाव जाहीर न करण्याचा अटीवर दुजोरा दिलेला आहे. लक्षात घ्या, प्रशासनातली व्यक्ती काहीच करू शकणार नाहीत. नंतर ही स्टेटमेंट बघा, केवळ नागपूर जिल्ह्याचा विचार केला तरीही नऊशेपेक्षा अधिक शिक्षक अतिरिक्त ठरतील. शिक्षकांचा प्रश्न नाही, त्यांचे समायोजन होईल, मात्र राज्यातील हजारो शाळा बंद होतील आणि प्रामुख्याने खेडोपाड्यातील मुली शाळांपासून दुखावतील. लक्षात घ्या, श-, खेड्यापाड्यातील जे विद्यार्थी आहेत ते शाळा तीन किलोमीटर दोन किलोमीटर असल्यामुळे आताच विद्यार्थ्यांचा गळतीचं प्रमाण जास्त आहे. जर समायोजन केलं तर जे विद्यार्थी शिकणार आहेत ते शि-, तेही विद्यार्थी शिकतील नाही आणि ते कुठेतरी बालवयातच कामगार होतील आणि बालकामगार म्हणून काम करत असतील. म्हणजे जे ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील, तळागाळात गोरगरिबांचा विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहील आणि ज्यांच्याकडे राहण्याची खाण्याची व्यवस्था असेल, पैशाची व्यवस्था असेल ते मात्र त्या ठिकाणी दहा किलोमीटर वीस किलोमीटरपर्यंत विद्यार्थ्यांना पाठवतील. हे लक्षात शासनाने शासनाला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, ही एक बातमी आहे त्यातली, जिल्हा परिषद शाळांचे अस्तित्व धोक्यात. पहा, जिल्हा परिषद शाळांचे अस्तित्व धोक्यात आजचीच बातमी आहे. संच मान्यतेच्या नवीन धोरणानुसार शिक्षक संख्या घटणार, मुख्याध्यापकाची संख्याही कमी होणार आहे. हे नागपूरची बातमी आहे आणि यात मुख्याध्यापक पहा, संवर्गनीय मुख्याध्यापक दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मुख्याध्यापक एकाहत्तर आहेत, चोवीस पंचवीसमध्ये ते एकोणसाठ आणि कमी आता अजून होतील ते कमी म्हणजे बारा. म्हणजे ही संख्या जी आहे ही कमी कमी होत आलेली आपल्याला ठिकाणी दिसत आहे. हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. हे आपले जे जिल्हा अध्यक्ष आहे, राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांची स्टेटमेंट बघू आपण. शासनाच्या या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा मोडकळीस येणार असून पर्यायाने गोरगरिबांची मुले शिक्षणापासून वंचित राहण्याचा धोका आहे. त्यामुळे हा निर्णय बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाच्या अधिकाराचा जो नियम आहे, म्हणजे आर टी ई एज्युकेशन म्हणजे right to education two thousand nine या अधिकाराचं ते का त्या ठिकाणी म्हणजे संविधानात दिलेले जे काही अधिकार आहे त्याचं हे भंग ठरत आहे. शासनाने हा निर्णय मागे न घेतल्यास राज्यभर आंदोलन होईल, उभारण्यात येईल, असं लीलाधर ठाकरे जे जिल्हा अध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. शासनाला यापूर्वी आर टी ई नियमानुसार, अ, मागच्या वर्षीच बजावलेला आहे कोर्टा हायकोर्टाने, नागपूर हायकोर्टाने बजावलेला आहे, तरी शासन मात्र हे चु वारंवार चुका करत आहे हे आपल्याला दिसत आहे. त्यामुळे प्राथमिक शिक्षण संघाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलनाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. आणि हे जे शासन करत आहे यांनी सर्वांनी म्हणजे शिक्षक असो, पालक असो की पालकाचे एस एम सी असो, एस एम सीच्या माध्यमातून सर्व गावातील जे काही कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा असतील किंवा जास्त पटसंख्या शाळा असतील, या सर्व शिक्षकांनी, पालकांनी आणि प्रिन्सिपलनी आणि इतर जे काही हे आपले पदाधिकारी असतील, जिल्हा परिषदचे सदस्य आणि इतर पंचायत समिती सदस्य वगैरे, या सर्वांनी याचा विरोध करणे गरजेचं आहे. अन्यथा ग्रामीण भागातील शाळा बंद होतील आणि आपला विद्यार्थी या ठिकाणी गळतीचं प्रमाण आणि बालकामगाराचं प्रमाणसुद्धा वाढेल. हे धोक्याची घंटा बरोबर आहे आणि यासाठी विरोध करणं गरजेचं असणार आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.